आजच्या मैदानात झालेली बैलगाड्यांची एंट्री. खुशखबरीसारखे जोड सुद्धा मैदानात आलेले पाहू शकता. गणेशपूर येथे शंकरपटात आलेल्या बैलजोड्या. हा सुद्धा एक जोड जो गावरानी गोरा आहे तो सुद्धा आलेला. चला, मैदानात गावरानी गोऱ्याची सुद्धा एंट्री झालेली. गणेशपूर येथे शंकरपटात साठी आलेल्या जोड्या आहेत, पाहू शकता आपण. चला पटपट येऊ द्या बैलजोड्या. जनरल गटाचा जोड आहे, येऊ द्या पटपट. चला चला येऊ द्या जोड, पटपट येऊ द्या. फायनल आहे आज. चला येऊ द्या. खुशखबरीसारखा जोड आहे, जनरल गटात जोड आहे, येऊ द्या पटपट. चला, मैदानात खुशखबरीसारखा जोड आलेला आहे. चला, जनरल गटात जोड आहे. याला म्हणतात खिल्लार बैल. चला येऊ द्या जोडी. जनरल गटाचा जोड आहे. मैदानात खुशखबरीसारख्या जोडाची एंट्री झाली, जनरल गटाचा.